ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आजोबांच्या मृत्यूनंतर नातवाने केले पर्यावरणपूरक रक्षाविसर्जन. निट्टूरचे उपसरपंच सचिन पाटील यांचा स्तुत्य उपक्रम. चंदगड तालुक्यातील निट्टूर येथील भैरवनाथ सहकारी दूध संस्थेचे माजी चेअरमन कैलासवासी कृष्णा सतबा पाटील यांचे बारा मे रोजी वृद्धापकाळाने निधन झाले. नातू उपसरपंच सचिन पाटील यांनी त्यांचे रक्षा विसर्जन पर्यावरणपूरक पद्धतीने करून आदर्श घालून दिला. रूढी परंपरेला फाटा देऊन प्रदूषण टाळत त्यांनी शेतात फळझाडांना रक्षा विसर्जित करून एका विधायक नवविचारांची पेरणी केली.
पाटोदा आदर्श सरपंच भास्कर पेरे पाटील यांच्या प्रबोधनातून त्यांनी हे स्तुत्य पाऊल उचलल्याचं सांगितलं. पारंपरिक पद्धतीनं रक्षा विसर्जन नदीत करण्याची प्रथा आहे, पण या प्रथेमुळे नदीच्या पाण्याचे प्रदूषण कसे भयानक होते याची प्रचिती सर्वांनाच आहे. अशा प्रसंगी कायमची प्रथा परंपरा असल्याने विरोध कुणी करायचा असा प्रश्न निर्माण होत होता. पण काही दिवसापूर्वी गावात ग्रामपंचायत व आधार संघटना मिळून पाटोदा सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचे व्याख्यान आयोजित केलं होतं. त्यावेळी याच रक्षा विसर्जन मुद्द्यावर बोलताना त्यांनी ती रक्षा तुम्ही तुमच्या शेतात किंवा फळझाडांना घाला, तुमच्या आवडत्या व्यक्तीच्या आठवणी कायमपणे जपून ठेवा असं समजावून सांगितलं होतं. उपसरपंच सचिन पाटील यांच्या मनावर या मुद्द्याचा विधायक परिणाम झाला आणि त्यांनी सरपंच गुलाबराव पाटील यांच्याशी चर्चा करून हा निर्णय स्वतःपासून अंमलात आणला. अशाच पद्धतीने काही परंपरा प्रथा बाजूला सारून आपल्या भागातील नागरिकांनी समाज उपयोगी आणि पर्यावरणपूरक उपक्रम हाती घ्यावे असं आवाहनही पाटील यांनी यावेळी केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.